हॅलो मित्रांनो, the unique academy प्रकाशित माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच व लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा हे पुस्तक नुकतंच प्रकाशित झालं आहे. या पुस्तकाचं लेखन व संकलनाचं काम केलं आहे श्री राहुल पाटील सर यांनी. सदर पुस्तकात अतिशय महत्त्वपूर्ण माहिती गोळा करण्यात आली आहे, जी माहिती स्पर्धा परीक्षेतील मुख्य परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना अतिशय महत्त्वाची आहे. अतिशय सोप्या व सुटसुटीत भाषेमध्ये स परीक्षेसंदर्भातला सर्व डेटा कव्हर करण्यात आला आहे. प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी सर्व प्रश्न कव्हर करण्यात आले आहे. सध्याच्या घडीला महाराष्ट्रात अतिशय चांगल्या पद्धतीने या दोघी सब्जेक्टचा अभ्यास करण्यासाठी विद्यार्थ्यांना अतिशय दर्जेदार नोट स्वरूपातलं एक पुस्तक आपल्यासमोर आलेलं आहे. तर निश्चितच विद्यार्थ्यांनी कंबाईन मुख्य परीक्षेसाठी, ग्रुप बी व सी मुख्य परीक्षेसाठी व जेवढ्या सरळसेवांना हा विषय देण्यात आला आहे त्या सरळसेवेच्या अभ्यासासाठी जरूर हे पुस्तक अभ्यासा. या पुस्तकातील फक्त चार्ट्स, सात आठ चार्टचा जरी विद्यार्थ्यांना अभ्यास केला तरी आउट ऑफ मार्क्स घ्यायला तुम्हाला मदत होणार आहे. सदर पुस्तक हे महाराष्ट्रातील सर्व बुक स्टॉलला उपलब्ध आहे. जरूर हे पुस्तक खरेदी करा व पैकीच्या पैकी मार्क्स मिळवा. धन्यवाद.